नमस्कार, मी सातलिंग सामलिंग स्वामी, प्रभाग 24 अ, अनुसूचित जाती या प्रवर्गामधून <clears throat> निवडणूक लढवणार आहे. आजच पक्षाचं चिन्ह मला पांगुळगाडा चिन्ह मिळालेलं आहे. साधारण मी एक 20 वर्ष प्रशासकीय सेवा केली. प्रशासकीय सेवा करत असताना फार पंचायत समितीपासून मंत्रालयापर्यंतचा मला प्रशासकीय अनुभव आहे. मंत्रालयामध्ये अनेक मंत्र्याकडे मी PA म्हणून काम केलं. महानगरपालिकेचा निधी कसा असावा हा विषय वेगळा, पण महानगरपालिकेच्या वार्डामध्ये, म्हणजे उदाहरणार्थ प्रभाग 24मध्ये मंत्रालयातून डायरेक्ट निधी कसा आणता येतो त्याची मला कला आहे. त्या पद्धतीनं प्रभाग 24 अचा विकास करण्यासाठी, त्या प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या समस्या सोडवण्यासाठी किंवा प्रभाग 24मधील ज्या मूलभूत सुविधा आहेत, नागरिकांना ज्या मूलभूत सुविधा हव्या आहेत, त्या सुविधा नागरिकांना देण्यासाठी मी प्रभाग 24 अ मधून लढत आहे. तरी कृपया सर्व मतदार बंधूंना विनंती आहे की पांगुळवाडा या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी आपली सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, ही नम्र विनंती.